राळेगाव येथील उपविभागीय अधिकारी आणि सहाय्यक जिल्हाधिकारी विशाल खत्री यांच्या नेतृत्वात महसूल पथकाने मध्यरात्री दरम्यान झुल्लर रेती घाटावर धाड टाकून रेती चोरी करणारे तब्बल दहा ट्रॅक्टर जप्त करण्यात आले. दबंग एसटीओने कुणालाही साधी भनकही न लागू देता मजुराच्या वेशात ट्रॅक्टरमधून रेती घाट गाठला. त्यानंतर तब्बल अर्धा तास रेती घाटावरील बारकावे नजरेने टिपले. त्यानंतर रेती तस्करीचे तब्बल दहा ट्रॅक्टर पकडून स्थानिक पोलिसांच्या स्वाधीन केले. ही कारवाई सहा मार्चला रात्री एक वाजताच्या सुमारास येथून जवळच असलेल्या झुल्लर येथील रेती घाटावर करण्यात आली. या कारवाईने आता मंडळ अधिकाऱ्यासह तलाठ्यावर कारवाईची गाज येणार असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. विशाल खत्री असे त्या दबंग एसटीओचे नाव आहे. ते राळेगाव येथे कार्यरत आहे. येथूनच जवळ असलेल्या झुल्लर शिवारातील नदीपात्रातून रात्री दरम्यान मोठ्या प्रमाणात रेती तस्करी होत असल्याची गोपनीय माहिती त्यांना मिळाली होती. मात्र पथकाला घेऊन धाड टाकण्याचा प्रयत्न केल्यास आधीच कारवाईची माहिती लीक होईल अशी पूर्वकल्पना त्यांना होती. त्यामुळे त्यांनी कुणालाही साधी भनकही न लागू देता एक खाजगी वाहन भाड्याने घेतले. त्या वाहनाद्वारे ते कळंबपर्यंत पोहोचले. त्यानंतर जोडमोहा मार्गे वडकी गाठली. शिवाय एका तलाठ्या काहीतरी काम सांगून त्यांनी दुचाकीने बोलविले. त्यानंतर चारचाकी वाहन सोडून देत दुचाकीने झुल्लर मार्ग गाठला. तोवर दुसऱ्या गावातील एका कोतवालाला त्यांनी झुल्लरच्या अलीकडे असलेल्या कॅनॉल मार्गावर बोलविले. तेथून सुमारे तीन किलोमीटर अंतर त्या तिघांनी पायी कापले. दरम्यान मार्गात एक रेती तस्करीचा ट्रॅक्टर दिसता त्यांनी तो पकडला. त्यानंतर त्याच ट्रॅक्टरमध्ये बसून मजुराच्या वेशात ते रेती घाटावर दाखल झाले. यावेळी त्यांनी त्याच ट्रॅक्टरमध्ये बसून तब्बल अर्धा तास रेतीच्या अवैध उत्खननाचे बारकाईने निरीक्षण केले. तेवढ्यात एका चालकाला मोबाईल कॉलवरून एसडीओ खत्री नदीपात्र परिसरात असल्याची माहिती दिली. त्याने ती माहिती अन्य सहकाऱ्यांना दिली. यावेळी सगळेच चालक ट्रॅक्टरसह पसार होण्याच्या बेतात होते. मात्र त्यांचा तो डाव एसडीओ खत्री यांनी यशस्वी होऊ दिला नाही. शिवाय सात ट्रॅक्टर एकट्यानेच ताब्यात घेतले. त्यानंतर स्थानिक पोलिसांना कारवाईची कल्पना देत तेथे पाचारण केले. यावेळी पोलीस पथकाने रेतीघाट गाठून ट्रॅक्टर ताब्यात घेतले. शिवाय पोलीस ठाण्यात आणून ते जप्तही केले. त्यानंतर महसूल विभागाने दिलेल्या तक्रारीवरून कुणाल ठाकरे, दिनेश काळे, ब्रह्मानंद कोरडे, विनोद देवकर, कुणाल शिंदे, स्वप्नील महल्ले, इम्रान खां पठाण, स्वप्नील खंडाळकर, हेमंत वाभिटकर आदी रेती तस्कर असलेल्या ट्रॅक्टरच्या मालकांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हाही दाखल करण्यात आला.